3 डिसेंबर 1954 रोजी रंगून, ब्रह्मदेश, आत्ताचे म्यानमार, येथे तिसरे आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म अधिवेशन आयोजित करण्यात आले होते. या अधिवेशनात डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे अत्यंत आदरपूर्वक स्वागत झाले. त्या काळात बाबासाहेब बौद्ध धर्माच्या अभ्यासात गुंतले होते आणि भारतीय समाजातील विषमता दूर करणारा मानवतावादी मार्ग म्हणून त्यांनी बौद्ध धम्माचा गांभीर्याने विचार सुरू केला होता. त्यांच्या विद्वत्तेची जगभरात ख्याती होती. त्यामुळे रंगून येथील त्यांचे स्वागत विशेष उत्साह आणि सन्मानाने करण्यात आले. अधिवेशनात उपस्थित भिक्खू, विद्वान आणि विविध देशांतील प्रतिनिधींनी बाबासाहेबांच्या विचारांचा गौरव केला. सामाजिक न्याय, समता आणि करुणेवर आधारित त्यांच्या दृष्टिकोनामुळे ते बौद्ध जगतातील एक महत्त्वाचे व्यक्तिमत्त्व म्हणून पाहिले जात होते. या अधिवेशनातील सहभागामुळे बाबासाहेबांचा बौद्ध धर्मावरील अभ्यास अधिक दृढ झाला आणि पुढे 1956 मध्ये त्यांनी केलेल्या ऐतिहासिक बौद्ध दीक्षेसाठी हे महत्त्वाचे पाऊल ठरले. रंगून येथे झालेल्या या स्वागतामुळे भारताबाहेरही त्यांच्या कार्याला आणि मानवतावादी चिंतनाला मिळालेला मान स्पष्टपणे दिसून येतो.